रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय आठवा, ब्रह्माक्षरनिर्देशयोग. ब्रह्माक्षरनिर्देशयोग नावाच्या या आठव्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला ब्रह्म म्हणजे काय, कर्म कशाला म्हणतात, अध्यात्म म्हणजे काय आणि आधिभूत आणि आधिदैवत म्हणजे कोण हे सारे विस्ताराने समजून सांगणार आहे. आत्तापर्यंत श्रीकृष्णाने अर्जुनाला जो उपदेश केला, जे ज्ञान दिले, त्यामुळे अर्जुनाची स्थिती कल्पवृक्षाच्या बागेत बसल्याप्रमाणे झाली आहे. त्याचे चित्त पूर्णपणे कृष्णमय झाले आहे. ज्याप्रमाणे तान्ह्या मुलाच्या आईला त्याची तहान भूक कळते, त्याप्रमाणे अर्जुनाच्या मनात काय चालले आहे ते भगवंतांना कळत आहे. अर्जुनाने आपल्या मनातील शंका प्रश्नरूपाने विचारण्यापूर्वीच त्या भगवंतांना कळत असल्यामुळे ते अर्जुनाच्या प्रश्नांना तत्परतेने उत्तरे देतात. जे या देहात काठोकाठ भरले आहे आणि ज्याचा कधीही नाश होत नाही, ते आकाशाच्या पदरातून गाळून घेण्याइतके सूक्ष्म आहे आणि तरीही ते छिद्र असलेल्या देहातून गळून जात नाही आणि मानवाच्या बुद्धीने कितीही प्रयत्न केले तरी ते वेगळे काढता येत नाही, त्याला परब्रह्म असे म्हणतात. शरीरातून निघून गेले की ते विश्वमय होते आणि विश्व पण लोपले तरी त्याचा नाश होत नाही. ते नित्य असते. ब्रह्माचा हा नित्य असण्याचा स्वभाव म्हणजे अध्यात्म. शून्याच्या बरड जमिनीतून एकोहम बहुस्याम हा आदिसंकल्प उत्पन्न झाला. त्या संकल्पातून अनंत ग्रह गोलांसह विविधतेने नटलेले हे प्रचंड विश्व निर्माण झाले. हे विश्व त्याच्या निर्मितीपासून अखंडपणे क्रियाशील आहे. हे विश्व निर्माण करून ते क्रियाशील ठेवणारा गोचर असा कोणीही कार्य करणारा दिसत नाही. अशा प्रकारे अव्यक्ताच्या ठिकाणी कर्त्या वाचून प्रत्यक्ष दिसणारा आकार उत्पन्न करण्याचा जो व्यापार, त्याला कर्म असे म्हणतात. ज्याचे अस्तित्व खोटे असते आणि त्याला पंचमहाभूते एकत्र येऊन रूप देतात, ते पंचमहाभूतांच्या आश्रयाने राहते, त्यांच्या संयोगाने दृष्टीस पडते आणि विनाशकाली लय पावते, त्याला अधिभूत असे म्हणतात. देहाकडून घडत असलेल्या क्रियांचे चांगले वाईट उपभोग ज्याला घ्यावे लागतात तो इंद्रियांचा स्वामी आहे. मरण पावल्यावर देहाचे संकल्परूप पक्षी ज्या वृक्षावर बसतात त्या जीवाला अधिदैवत असे समजावे. जीवाला भोगावी लागणारी सुखदुःखे जो सहन करतो तो अधियज्ञ. खरे म्हणजे अधिभूत आणि अधिदैवत हे मीच असतो.
उत्तम कसाचे सोने हिनकटाला मिळाल्यामुळे सोन्याचा उत्तमपणा कमी होत नाही, परंतु जोपर्यंत हिनकट सोन्याबरोबर आहे तोपर्यंत त्याला हिनकट सोनेच म्हटले जाते. अधिभूत, अधिदैवत आणि अधियज्ञ हे जेव्हा अज्ञानाच्या पदराने झाकलेले असतात तोपर्यंत ते वेगळे मानले पाहिजे. माणसाचा अहंकार गेला म्हणजे अज्ञान दूर होते. ते जे चैतन्य असता नुसती जाणीव उरते, ती स्थिती म्हणजे अधियज्ञ. मी जे योगमार्ग सांगितले आहेत त्या सर्वांचे ध्येय म्हणजे अधियज्ञ तत्वाचा अनुभव प्राप्त करून घेणे. या योगमार्गांनी प्रथम ज्ञान होते, ते ज्ञान ज्ञेयाशी समरूप होते आणि ज्ञेय रूपामध्ये उरते. ते जे उरते तोच अधियज्ञ म्हणजे ब्रह्म. अर्जुनाला ब्रह्म समजले आहे हे भगवंताच्या लक्षात येते आणि ते अर्जुनाला म्हणतात की तू उत्तम प्रकारे ऐकतो आहेस. हे ऐकून अर्जुनालाही आनंद होतो. आपला तान्हा मुलगा तृप्त झाल्यामुळे आईला जसा आनंद होतो तसा आनंद भगवंतांना होतो आणि त्यांच्या अंगी अष्टसात्विक भाव उत्पन्न होतात. आता ते शांत झालेल्या अमृताच्या लाटांप्रमाणे कोमल आणि सरळ असे बोल बोलू लागतात. अज्ञान लोपू लागल्यावर ज्ञानही लोपू लागते. लाकूड पेटल्यावर अग्नी जसजसे लाकूड जाळत जातो तसतसा अग्नीचाही नाश होतो. सर्वाभूती मी जो अधियज्ञ असतो त्याचे ज्ञान झाल्यामुळे हीच स्थिती होते. या अधियज्ञाची जाण असावी यासाठी काही लोक नेहमी जागृत असतात. ते देहाला वस्त्र मानतात. त्यांचे सर्व चित्तभाव अंतरात जो मी असतो तिकडेच वळलेले असतात. बाहेरील वस्तूंबद्दल त्यांना आकर्षण वाटत नाही. माझे नित्यस्मरण करणाऱ्याची देहवस्त्रे गळून पडल्यावर ते मलाच येऊन मिळतात. मी सर्वत्र आहे हे नित्य ध्यानात ठेवून तू तुझ्या हातून घडणाऱ्या वा तुझ्या बाबतीत इतरांकडून घडणाऱ्या व्यवहारांकडे पूर्ण तटस्थपणे पाहत जा. जे जे होत असते ते ते सर्व माझ्यामुळे व माझ्याच असण्याने घडत असते. हे एकदा तुझ्या बुद्धीने पक्के धारण केले की तू सदा सर्वदा आणि सर्वत्र माझाच अनुभव घेत राहशील. अशी मनोबुद्धी राखून तू युद्धासाठी सिद्ध हो. सदा सर्वदा आणि सर्वत्र माझाच अनुभव घेता यावा यासाठी तू मनपूर्वक अभ्यास केला पाहिजे. सर्वाभूती मी हा भाव चित्तात धारण करून तो साधत साधत चित्त आपोआपच स्थिर होते आणि नंतर ते चैतन्यमय होते. हे चैतन्य आकाशापेक्षा मोठे आणि परमाणूपेक्षाही सूक्ष्म असते. याला आकार, जन्म, मृत्यू असे काहीच नसते.
विश्वातील सर्व भासमय कार्य त्याच्यामुळेच होत असतात. हे पूर्ण प्रकाशमय चैतन्य चर्मचक्षूंना दिसत नसले तरी ज्ञानी पुरुषांना नित्य आणि स्पष्ट जाणवते. असे ज्ञानी पुरुष प्रयाणकाली त्या चैतन्य ब्रह्माचे ध्यान करतात आणि चैतन्यमय होतात. प्रयाण समयी ते उत्तरेकडे तोंड करून पद्मासनात बसतात आणि योगाभ्यासाच्या क्रमात प्राप्त झालेले सुख अंतःकरणात साठवून सर्वथैव अंतरात वळवितात. त्यांच्या चांगल्या वासनांचे अवशेषही नाश पावतात. त्यांना साध्य असलेल्या योग साधनेचा आधार घेऊन ते कुंडलिनीला जागे करतात आणि तिला सुषुम्नेच्या मार्गाने वर ढकलतात. नंतर हे प्राणचैतन्य ब्रह्मरंध्रातील विश्वचैतन्याशी एकरूप होऊ लागते आणि घंटेचा नाद ज्याप्रमाणे घंटेतच लय पावतो त्याप्रमाणे योगी देह सोडतात, म्हणजे परब्रह्म असा मी त्याच्या ठिकाणी येऊन स्थिर होतात. हे अक्षय स्थान मिळवणे हेच योगीजनांचे ध्येय असते. ते प्रकृतीच्या पलीकडचे आहे म्हणून त्याला परमात्मरूप म्हणतात. बुद्धीला प्रकृतीचे सर्व ज्ञान झाल्यानंतर ती आपले स्वतःचे ज्ञान पाहू लागल्यावर ती जाणीव शून्य होते. ही जाणीव शून्यता म्हणजेच अक्षरतत्वाची प्राप्ती. या तत्वाविषयी बोलताना वेदांचे ज्ञान तोकडे पडते. ज्ञानयोगी हे ज्ञान कसे साधतात ते ऐक. ते मनाला अंतर्मुख करतात. नंतर ते प्राण आणि अपान वायूंवर ताबा मिळवतात. प्राणशक्तीला क्रमाक्रमाने हृदयाकाशापर्यंत आणून तिथे स्थिर ठेवतात. तिथे ओंकाराचे म्हणजेच प्रणवाचे स्मरण करत करत जो पुरुष देह सोडतो तो मलाच येऊन मिळतो. प्रणव म्हणजे एकाक्षर ब्रह्म होय. अर्जुना, तुला असे वाटत असेल की या प्रणवाचे अंतकाली स्मरण करता आले नाही तर काय होईल? देह रोगांनी जर्जर झालेला असतो, इंद्रिय काम करत नसतात, मग अंतकरणात ओंकाराचे स्मरण कसे साधेल? अंतकाली प्रणवाचे स्मरण करणे हाच एकमात्र उपाय नाही. जे माझ्यावर प्रेम करतात त्यांच्या अंतकाली मी त्यांचा सेवक होतो. माझ्यावर जे प्रेम करतात त्यांचे बाह्य गोष्टींबद्दलचे प्रेम संपत आलेले असते. विषय सुखांचा त्यांनी त्याग केलेला असतो, त्यामुळे तहान भूक या पीडांचा त्यांना त्रास होत नाही. त्यांनी माझ्यावर जे प्रेम केलेले असते त्यामुळे मी त्यांचा ऋणी झालेलो असतो. ते ऋण फेडण्यासाठी मी त्यांच्या अंतकाली त्यांना अंतर्मुख करतो. त्यामुळे त्यांना मरणाच्या वेळी होणाऱ्या यातना जाणवत नाही. त्यांना फक्त आत्मप्रेमाचा म्हणजेच माझा अनुभव येत राहतो. देह असूनही देहाची जाणीव उरत नाही.
त्यांना देह टाकण्याचे दुःख कसे होईल? माझ्यावर प्रेम करणारे असे भक्त देह टाकताच मला येऊन मिळतात. मग त्यांना पुन्हा देह धारण करावा लागत नाही, कारण ते मद्रूप झालेले असतात. इतर मार्गांचे आचरण करणाऱ्यांना मात्र पुन्हा संसारात पडावे लागते. सत्यलोक हा श्रेष्ठ लोक मानला जातो. तेथील दिवसाच्या एका प्रहर काळात स्वर्गातील चौदा इंद्र होऊन जातात. इहलोकीची चार युगांची चौकडी होते. हजार चौकड्यांचा सत्यलोकी एक दिवस आणि तितक्याच चौकड्यांची एक रात्र होते. ह्या एका संपूर्ण दिवसात स्वर्गातील देवतांची आयुष्यामागून आयुष्य जातात, संपतात आणि येतात. सत्यलोकातल्या पुरुषांनाही पुन्हा जन्म घ्यावा लागतो. तेथेही जन्म मृत्यू आहेत. अर्जुना, वरील जन्ममृत्यूचे फेरे कसे होतात हे ऐकल्यावर तुला वाटेल की सृष्टी उत्पन्न होते आणि नंतर तिचा नाश होतो, पण तसे होत नाही. ज्याप्रमाणे दुधाचे दही होते त्याप्रमाणे तत्व तेच राहून नाश आणि बदल बाह्य रूपात होतो. सोन्याच्या गोळ्याचे दागिने केले किंवा दागिन्यांपासून सोन्याचा गोळा बनवला तरी दोन्ही स्थितीमध्ये सोने हे तत्व बदलत नाही. त्याचप्रमाणे वस्तुतत्व परब्रह्म व्यक्त आणि अव्यक्त होते. व्यक्त आणि अव्यक्त ही शब्दांची केवळ योजना आहे. वास्तविक वस्तुतत्वाचे वर्णन करून सांगणे हे शब्दांपलीकडचे आहे. जे आकाराला आले असताही ज्याचे निराकरपण जात नाही आणि आकाराचा नाश झाला असता त्याची नित्यता बिघडत नाही, त्याला अक्षरतत्व म्हणजे नाश न पावणारे तत्व असे म्हणतात. हे अक्षरतत्व प्रत्येकाच्या हृदयात झोपलेल्या अवस्थेत असते. त्यामुळे देह, मन, बुद्धी यांच्याकडून होत असलेल्या कुठल्याही कृतीशी त्यांचा संबंध नसतो. देहामध्ये शयन अवस्थेत असलेल्या या तत्वाला पुरुष म्हणतात. देहाच्या इतक्या जवळ असूनही त्याच्या एखाद्या अंशाचेही ज्ञान वेदांना होत नाही. म्हणून योगीश्वर त्याला परात्पर म्हणतात. जो एकनिष्ठ भक्त काया वाचा मनाने दुसरे काही जाणत नाही, त्याच्या एकनिष्ठेचे पीक देणारे ते उत्तम शेत आहे. अर्जुना, हे त्रैलोक्य भगवद्रूप आहे असा खरेच ज्यांचा मनोभाव आहे त्या आस्तिक भक्तांचा हा आश्रमच आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर मनुष्य तद्रुपतेला पावतो. अज्ञान आणि त्याचे कार्य जग ज्या परमात्मरूपी गावाला गेले असता जे आपणच मोक्ष होऊन राहते. तुपाचे ज्याप्रमाणे पुन्हा दूध होत नाही, त्याप्रमाणे ज्या प्रत गेले असता पुन्हा जन्म नाही तेच माझे उत्तम ठिकाण होय. हे गुह्यवर्म मी तुला स्पष्ट करून सांगितले आहे. जे योगी अकाली देह सोडतात त्यांना पुन्हा देह धारण करावा लागतो. पण शास्त्रोक्त शुद्धकाली जर देहाचे अवसान झाले तर तत्क्षणी ते योगी ब्रह्म होतात. मोक्ष आणि पुनर्जन्म हे दोन्ही कालाच्या स्वाधीन आहे. मरणकाल जवळ आला असता पंचमहाभूते आपापल्या रस्त्याने जातात. योगीजन देह त्याग करताना काळ वेळेचे भान ठेवतात. त्यांनी देह ठेवण्यासाठी योग्य वेळ साधली तर ते मुक्त होतात. पहिला मार्ग परमगतीला नेतो, त्याला अर्चिरा मार्ग म्हणतात. या मार्गात जठराग्नी ही पहिली पायरी, अग्नीचे तेज ही दुसरी पायरी, दिवस ही तिसरी पायरी, शुक्ल पक्ष ही चौथी पायरी आणि उत्तरायणातील सहा महिन्यांपैकी एक महिना ही जिन्याची वरची पायरी. अशा क्रमाने गेल्यावर योगी मोक्षसिद्धरूप घरात प्रवेश करतो. मनुष्याच्या मरणसमयी कफवात दोषांच्या अतिभराने अंतकरणात काळोख होतो. सर्व इंद्रियांची गती कुंठित होते, स्मृतीला भ्रम उत्पन्न होतो. तो मरतही नाही आणि सावधही नसतो आणि आयुष्य मरणाची वेळ पाहत असते. आषाढ ते माघ या सहा महिन्यातील कृष्ण पक्षाची रात्र असा कुयोग जमून आल्यानंतर जो मनुष्य देह ठेवतो त्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो. असा मनुष्य ब्रह्मविद् व योगी असला तर तो चंद्रलोकापर्यंत पोहोचतो आणि तेथून मागे फिरतो. मरणकाल दैवाधीन असतो, पण योगीजनांना आपली मुक्ती दैवाधीन ठेवावी हे पटेना तेव्हा आपण केवळ वस्तुतत्वच आहोत या दृढ निष्ठेने ते चिंतनशील योगी स्वतःकडेच पाहू लागले आणि त्यांना बंध आणि मोक्ष ह्या कल्पनाच व्यर्थ वाटू लागल्या. त्यांना देहबंध आणि देहभाव उरले नाही. देह कुठेही कसाही आणि केव्हाही पडला तरी वस्तुतत्वात काहीच फरक पडत नाही हे त्यांच्या लक्षात आले. ऐहिक, पारलौकिक आणि सर्व प्रकारच्या तत्वांनी मिळणारी फळे त्यांना क्षुद्र वाटू लागली. ब्रह्मसुख हे निर्भेळ आणि अव्यय आहे अशी त्यांची खात्री झाली. ते परमगतीचे चिंतन करत राहिले. असे योगीही मला अभिप्रेत असलेले परमोच्च स्थान गाठतात. सर्व चराचर ज्याचा भाग आहे, ब्रह्मदेव आणि शिव यांना जो पूजनीय वाटतो, योगीजन ज्याला आपली श्रेष्ठ संपत्ती मानतात, सर्व शक्तिमंतांचे जो सामर्थ्य आहे, जो आनंदाची निखळ मूर्ती आहे, सर्व विश्वपसाऱ्याचा जो उगम आहे, सर्वज्ञता ज्याच्या आधाराने चालते, तो यदुकुलदीपक अर्जुनाला वरील प्रमाणे उपदेश करत आहे.
संजय कुरुक्षेत्रावर चाललेल्या प्रसंगाचे वर्णन धृतराष्ट्राला ऐकवत आहे आणि तो संवाद मी ज्ञानदेव महाराज तुम्हाला सांगत आहे, तो तुम्ही ऐका. या पुढील भागात आठव्या अध्यायातील ओव्यांचा अर्थ वाचूयात. रामकृष्ण हरी माऊली.